या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिकेनं अतिक्रमण विरोधी मोहीम तीव्र केली आहे. विजापूर रोड परिसरात करण्यात आलेल्या कारवाईनंतर पुन्हा बाळीवेस परिसरात अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आली. पालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक पथकानं आपली कारवाई पुन्हा एकदा तीव्र केली. विजापूर रोड परिसरातील अतिक्रमण हटवल्यानंतर गुरुवारी बाळीवेस परिसरात कारवाई करण्यात आली. ज्या अतिक्रमणांविषयी तक्रारी आलेल्या होत्या ती हटवण्यात आली. या कारवाईनं अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले. कारवाईच्या दरम्यान कोणाचा विरोध फारसा झाला नाही. चोख असा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. सायंकाळी बेगमपेठ परिसरात ही मोहीम राबवण्यात आली.